santosh deshmukh यांच्या हत्येनंतर काळ्या स्कॉर्पिओ गाडीतनं आरोपी पळाले. आरोपी कसे पळाले, कुठून कुठे गेले याची डिटेल माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून Gheun Taakची टीम तुम्हाला देते. आरोपी संतोष देशमुखांची हत्या करून पळत होते आणि पोलीस त्यांचा पाठलाग करत होते. त्यानंतर त्यांनी गाडी थांबवली आणि ते जंगलाच्या दिशेने पळाले. त्यात एकंदरीत सहा आरोपी होते. हा व्हिडिओ सुद्धा आज आपल्याला पाहायचा आहे. मात्र त्याआधी Gheun Taak या तुमच्या चॅनलला पंचवीस हजार सबस्क्रायबर्सच्या घरात नेऊन बसवल्याबद्दल तुमचे आभार. तुमचं प्रेम कृपया असंच राहू द्या. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे. असं वाटत होतं की बीडचे पत्रकार आकाच्या दबावाखाली आहेत, मात्र तिथल्या एका पत्रकाराने Gheun Taakच्या टीमला अत्यंत चांगली माहिती दिली आहे. आज तीच माहिती तुमच्या समोर आम्ही आणतोय. त्या पत्रकाराचं नाव तुम्हाला सांगितलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्याचे फक्त आभार मानतो, कारण ते पत्रकारितेच्या धर्माला जागले. असो, आज आपल्याला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्यानंतर आरोपी पळतानाचा एक सीसीटीव्ही दर्शकांना दाखवायचा आहे. अवघ्या काही सेकंदाचं हे फुटेज असल्याने ते नीट पहा. हे फुटेज संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जेव्हा पोलीस या काळ्या स्कॉर्पिओचा पाठलाग करत होते तेव्हाच आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री संतोष देशमुखांची हत्या झाली. त्यानंतर केज पोलीस या गाडीचा पाठलाग करत होते. दैठाणा शिवारातून काळ्या स्कॉर्पिओमध्ये आरोपी फरार झाले. दैठाणा, मांजरा नदी, वाशी तालुक्यातील कोठावळे पिंपळगाव, दसमेगाव इथून आरोपी वाशी शहरातील पारा चौकात पोहोचले. पुढे वाशी पोलीस चौकात बंदोबस्त लावून उभे होते. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सात वाजून दहा मिनिटाचा हे सीसीटीव्ही फुटेज आहे. पारा चौकात पोलिसांना पाहून एका गल्लीतून लेंडी नावाच्या नाल्यातनं हे आरोपी पळाले, जो नाला तांदूळवाडी रस्ता पार करून वाशी कारखाना आणि जंगलाकडे जातो. कारखान्याच्या दिशेने हे आरोपी जंगलात घुसले आणि चार किलोमीटर अंतर पार करून महामार्गावरून पसार झाले. असा हा एकंदरीत घटनाक्रम आहे. आरोपी नाल्यातनं पळाल्यानंतर पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला नाहीये अशीही बातमी समजते. आता हा एरिया पहा, हे दिवसाचे फोटो आहेत. याच रस्त्यावरून आरोपी पळाले, तोच हा रस्ता आहे. हा तो नाला आहे ज्या नाल्यातनं आरोपी जंगलाच्या दिशेने पळाले. पुन्हा एकदा तो सीसीटीव्ही पहा, इथे सहा आरोपी पळताना पाहायला मिळत आहेत. आरोपी नंबर एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता हे पसार झालेले आरोपी कोण होते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तेही सांगतो. या सहा आरोपींची नावं आहेत sudarshan ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार आणि कृष्णा आंधळे. यातल्या पाच आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत, मात्र कृष्णा आजही फरार आहे. आता या सीसीटीव्ही फुटेज हा पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरणार आहेच. असे आणखी काही पुरावे पोलिसांकडे आहेत. सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधला डेटा पोलिसांनी रिकव्हर केलाय अशीही बातमी आहे. मात्र फार काही सांगितलं तर केसचं गांभीर्य निघून जाईल अशी पोलिसांची भूमिका आहे आणि त्यांच्या भूमिकेशी Gheun Taakची टीम सहमत आहे. मात्र अद्यापही सुदर्शन घुलेच्या मोबाईलचं लॉक उघडण्यात आलेलं नाहीये. विष्णू चाटेचा मोबाईल सुद्धा पोलिसांना जप्त करण्यात आलेला नाहीये पोलिसांनी.
बारा किलोमीटर अंतर या आरोपींनी पायी पार केलं, मग त्यावेळेस त्यांना पोलिसांनी का पकडलं नाही असा प्रश्न निर्माण होतोय. त्यावेळेस त्यांचे मोबाईल त्यांच्यासोबत होते, मग त्यावरून पोलिसांनी या सहा आरोपींना का ट्रॅक केलं नाही असेही अनेक प्रश्न Gheun Taakच्या टीमच्या मनात उपस्थित होत आहेत. यावरूनच पोलिसांची भूमिका त्यावेळेस आकाच्या दबावाखाली होती का असा प्रश्न सुद्धा उपस्थित करायला वाव आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कृपया व्यक्त व्हा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.